हा आहे किल्ले राजगडाचा पाली दरवाजा. या गडाला दोन दरवाजे. हा गडाचं मुख्य प्रवेशद्वार आणि त्याच्यावरचं एक पाली दरवाजाचं दुसरं प्रवेशद्वार. इथनं सरळ दिसतो तो बाले किल्ला समोर. इथं घडलेला एक महत्वाचा प्रसंग असा आहे, ज्यावेळेस स्वराज्यावरती मिर्झा राजे जयसिंगाचं संकट आलं आणि दिलेर खानाने पुरंदरावरती तोफेचा मारा सुरू केला, किल्ले वज्रगड पडला आणि महाराज मुरारबाजी देशपांडे आणि 600 मावळ्यांना वाचवण्यासाठी तह करण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग यांच्याकडे गेले. त्या तहामध्ये असं ठरलं की स्वराज्यामधील 23 किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना द्यायचे, महाराजांकडे 12च किल्ले राहतील. म्हणजे 36 वर्ष महाराजांनी संघर्ष करून जे स्वराज्य उभं केलं होतं ते पुरंदरच्या एका तहामध्ये सगळं जाणार होतं. पण त्याही पेक्षा एक जाचक अट त्या मिर्झा राजानं छत्रपती शिवाजी महाराजांना दिली. ती अट अशी होती की 9 वर्षाचा संभाजी राजा, ज्या संभाजी राजाची आई 2 वर्ष अगोदर वारली होती, त्या संभाजी राजाला मनसबदार म्हणून मिर्झा राजा जयसिंगच्या तहामध्ये तहाची परिपूर्ती होईपर्यंत राहायचं होतं. फार मोठी गोष्ट आहे. एकीकडे तो शत्रू होता मोगल दिलेर खान, ते मोगल ते मुसलमान की जे सत्तेसाठी स्वतःच्या भावांना कापतात, स्वतःच्या बापाला कैदेमध्ये टाकतात आणि कोणाचाही शिरच्छेद करतात, त्याला हलाल करून मारतात. त्या मोगलामध्ये महाराजांचा जीव की प्राण असलेला छत्रपती संभाजी राजा याच दरवाजामधून महाराजांनी वाटी लावला. ज्यावेळेस मिर्झा राजाचे सैनिक, दिलेर राजाचे सैनिक त्यांना घ्यायला आले आणि त्यांना वाटी लावण्यासाठी याच रस्त्यानं छत्रपती चालत आले.
या दरवाजापर्यंत आले असतील आणि त्या 9 वर्षाच्या बालकाला, संभाजीला या स्वराज्यासाठी त्या मिर्झा राजा दिलेर खानाच्या छावणीमध्ये पाठवताना त्या राजाचं मन तीळ तीळ तुटलं असेल. छत्रपती म्हणून जाऊ द्या, पण एक बाप म्हणून आपण ज्यावेळेस आपल्या लेकराला हॉस्टेलला टाकतो त्यावेळेस आपलं किती मन गहिवरून जातं. पण छत्रपतींनी हे सगळं केलं, हे सगळं अनुभवलं. कदाचित या इथंच इथंच हात ठेवून महाराज इथं बसले असतील, या दगडावरती बसून महाराज 2 मिनिटं स्तब्ध राहिले असतील, पण छत्रपती रडले नसतील. त्यांच्या कंठामध्ये हुंदके दाटले असतील, डोळे भरून आले असतील, पण अश्रू बाहेर दिसले नसतील. कारण छत्रपतींना रडायचं नसतं, छत्रपतींना रडायचा अधिकार नसतो. जय भवानी.